तर तिथं आम्ही आता भात लावत होतो, तर तिथं भात चोंडा तो लावून झालेला आहे भाताचा. तर आम्ही आता इकडे ती फोडशीची भाजी असते ती पाहायला आलो. आता पाहूया कुठे आपल्याला मिळते ती फोडशीची म्हणजे चावऱ्याची भाजी. आमच्या गावी तिला चावऱ्याची भाजी बोलतात. तर पाहूया आपण आता. आणि जो आता ह्या रानात आपण आलो होतो, हा रान आमचाच आहे, त्याला बोंडीचा कॅप बोलतात ह्या रानाचं नाव. तर पुढे मुलं गेले आहेत, आता पाहूया आपण पुढे जाऊन. छान असा हिरवा हिरवा गार भारी वाटतं. इथे एक फुल आहे, हा बघा मस्त एकदम फुल काढूया आपण. ह्या ह्या झाडाला ना, हा झाड आहे त्याला असं पाऊस पडल्यानंतर असं फुल येतं छान. आणि त्याचं पाणी बघा, तुम्ही पाहू शकाल पाणी त्याच्यातून किती पडेल तो. असं पाणी असतं, असं असं छान फुल हा ह्या झाडाला येतं. चला आता फुल घेऊन जाऊया आपण भाजी शोधायला. आणि ही कुड्याची पानं आहे, ह्याच्यामध्ये आम्ही पहिला शेती करायची ना तेव्हा भाकरी वगैरे, भाकरीसाठी ही पानं घेऊन जायचं, चटणी वगैरे ही पानं वापरायची. कुड्याची पानं, याला फुलं सफेद येतात. कुड्याचं झाड आहे हा.
काकी
आले आले रुक. आणि समोर तुम्ही पाहू शकता आमची भारजा नदी आहे, ती जाऊन अशी अरबी समुद्राला मिळाली आहे. आपण नंतर पुढे जाऊन पाहूया तिला. आधी आपण भाजी शोधूया इथे कुठे मिळते का आपल्याला. हा एक फळ बघा, कलर बघा किती छान आहे. देवारीची फुलं आहेत तिला. तर हा फुल स्वरा, हा घे फुल तिला, स्वराला फुल. चला भाजी बघूया. तर इथं आम्हाला ती फोडशीची भाजी सापडलेली आहे. तर आता आपण फोडशीची भाजी इथं आहे ह्या एरियामध्ये, तर आपण ते काढूया. ही अशी असते. तर आता आपण ती सगळी काढूया. हे माझ्यासोबत मुलं पण आले आहे. श्रेयस काढ भाजी ही आपल्याला. श्रेयस आहे, सोरा आहे, आहे तिकडे बाबू. थांब अजून इकडे पाव, इथेच काढूया आधी.
ही बघ काकी,
थांब बाबू थांब, आधी इथलेच काढते.
ही बघ काकी, इथं पण आहे.
बाबू काढ, अजय भाजी काढ. हा माझा भाचा आहे, माझ्या नंदेचा मुलगा, तसं तोच दाखवायला आलाय भाजी घेऊन. इथं भाजी असते. तर आता आपण काढूया ही भाजी फोडशीची.
वर बघ किती आहे.
गावी ना मस्त अशा रानभाज्या भेटतात ना, वर्षातनं एकदाच खायला मिळतात, ते खाऊया वर्षातनं, चांगले असतात ते.
बघा ही भाजी अशी असते, तशी आपली कांद्याची पात असते ना तशीच दिसते ती. तर अशी अशी काढायची ती. आमच्या आजीला एवढी भाजी भेटलेली आहे. आणि इकडे शरेश तुला बघू किती मिळाले आहे. हा, ह्याला सुद्धा मिळाले आहे. माझ्याकडे एवढे आहे, अजून इथं आहे ते आम्ही सोराला किती मिळाले. तर अशी एवढी भाजी आम्हाला अजून मिळाली. अजून आम्ही खाली आहे ते काढतो अजून पिशवीत ठेवूया.
चल खाली.
हा इथं आहे ते खाली जास्त आहे ना बाबू.
हम्म.
ते पण भरपूर भाजी आहे फोडशीची. इथे एक अजून आपल्याला फुल मिळालंय, हे पाहू शकता तुम्ही, त्याला सुद्धा काढूया.
वर वर.
तर दोन फुलं आपल्याला मिळाले.
दोन.
स्वराला अजून एक फुल दिसलेलं आहे, जर स्वरा काढते फुल.
हा काढू छोटा.
नको.
तो मस्त उपट
हा.
पाणी पाट.
काकी, तुला दे.
हा तुझ्याकडे दे. आमच्या पुढे पहिले आम्ही इथं भात लावायचो इकडे. आणि ती बघा तेऱ्याची भाजी सुद्धा आहे तिकडे. हा ती खायचे तेरे आहे ते. तेरीची भाजी आकाशला बोलायला लागला, तेरीची भाजी बनव.
बोंडीचा टॅप इथून असा समुद्र दिसतोय खाली नजारा. आणि इथे आपण आता भाजी घेऊन आलेलो आहोत. तर इथे तुम्ही झाडं पाहू शकता, असे छान असे गजरे आहेत, रेडीमेड गजरे असे असतात. आता आपण ते काढूया, पाहूया कसे असतात ते. आजू तो आता काढायला जात आहे, असती जा. आणि असे गजरे ना पावसाळ्यात येतात.
आले.
तेव्हा असे गजरे काढले ना त्याने काढून झाडावरून. आणि हे गजरे असे आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा हे केसात घालायचो गजरे. जसे गजरे वलतात ना तसेच दिसतात. छान असे केसात आम्ही मारायचो असे. आपल्याला एवढी फोडशीची भाजी भेटलेली आहे, अजून आहे आपल्याला भरपूर भेटली. एवढी अशी भाजी भेटलेली आहे. तर त्याची आपण आता अर्धी भाजी बनवूया. गावची भाजी एकदम फ्रेश भाजी ही. तर आपण इथे साहित्य घेतलेलं आहे. लसणाच्या चार पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत, बारीक मिरची चिरून घेतलेला आहे, ओला खोबरा किसून घेतलेला आहे, बारीक चिरून कांदा घेतलेला आहे आणि तिकडे सुका जवला. आणि ही रानातून आणलेली फोडशीची भाजी. तर आज आपण ही भाजी बनवूया फोडशीची. तिला आमच्या गावी अशी चावऱ्याची भाजी बोलतात. तर इथं मी चुलीवरती तवा ठेवलेला आहे, आपला तवा तापलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊ, हिरवी मिरची, तर गावी आमच्या अशी भात लावणी चालू झालेली आहे. आता कांदा टाकून घेऊ आपण. छान अशी परतून घ्यायची. तर आता आपला कांदा परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, लाल तिखट टाकूया, आपला घरगुती मसाला लाल तिखट. आता ह्याच्यामध्ये आपण भाजी टाकून घेऊया, ही कापून घेतलेली. आता ती भरपूर दिसते, नंतर शिजल्यानंतर ती पूर्ण अशी कमी होणार एकदम. तर त्याच्यामध्ये आपण हा सुका जवळा टाकून घेऊया. तर आपण बिना जवळ्याची सुद्धा भाजी बनवू शकतो, कारण जवळा नाही टाकायचा. आणि कांदा, खोबरा, मिरची, लसूण आणि ओला खोबरा, हळद, मीठ, मसाला अशी सुद्धा भाजी होऊ शकते छान. मी आता गावी आहे म्हणून मी जवळा टाकलेला आहे भाजीमध्ये. त्याच्यामध्ये आपण ओला खोबरा घालून घेऊया, पुन्हा ढवळून घेऊ. आता झाकण ठेवून आपण वाफ काढून घेऊ. तर आता आपण झाकण काढून पाहूया, ढवळून घेऊ. बघा मगाशी किती भाजी दिसत होती, आता पूर्ण भाजी कमी झाली, एकदम कमी होते ती शिजल्यानंतर. भाजी अशी बनवून पहा, खूप टेस्टी लागते. आपल्या मुंबईला पण भेटते ही बाजारात भाजी. तर भाजीमध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया, ढवळून घेऊ. पुन्हा एक मिनिटभर वाफ काढून घेऊ. तर आता पुन्हा पाहूया. तर आपली भाजी आता रेडी झालेली आहे. तर आता आपली भाजी झालेली आहे. तर आता चुलीवरून खाली उतरून घेते मी. तर मी या लाकडाच्या साहाय्याने उतरून घेतले आहे. गावचा सारपा हा आहे हा. तर आता खोलून पाहूया भाजी आपली, झाकण काढून बघते मी. पाहू शकता तुम्ही, छान अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. चुलीवरची भाजी आहे छान एकदम. तर अशा प्रकारे आपली भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही देखील करून पहा.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.